मित्रांनो, महाराष्ट्र सर्कल ग्रामीण डाकसेवक म्हणजेच GDS भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. इंडिया पोस्टकडून महाराष्ट्र सर्कलमध्ये 1498 पदासाठी भरती जाहीर करण्यात आलेली आहे. जे पद भरले जाणार आहेत किंवा ज्या पदासाठी पद भरती होणार आहेत ते पदं असे आहेत: Branch postmaster, assistant branch postmaster, डाकसेवक. आता या पदांसाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती आहे 10वी उत्तीर्ण, गणित आणि इंग्रजी विषयामध्ये किमान 5 मार्क्स, वयोमर्यादा 18 ते 40 वर्ष, राखीवसाठी सूट आहे. अर्ज शुल्क सामान्य किंवा OBCसाठी 100 रुपये, SC, ST, PWD किंवा महिला जर असेल तर या ठिकाणी शुल्क नाही. वेतन जे आहे ते BPMसाठी आहे 12,000 ते 29,380. ABPM oblique डाकसेवकसाठी जे आहे तर ते 10,000 ते 24,470. BPM म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर आणि असिस्टंट ABPM म्हणजे असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर. तर या ठिकाणी ब्रँच पोस्ट मास्टरसाठी 12,000 ते 29,380 एवढं पगार त्या ठिकाणी मिळणार आहे. असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर असेल किंवा डाकसेवक असेल तर यांच्यासाठी 10,000 ते 24,470 एवढं वेतन या ठिकाणी मिळणार आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे ती 10 फेब्रुवारी 2025 पासून हे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि 3 मार्च 2025ला अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. निवड प्रक्रिया 10वीच्या गुणावर आधारित आहे. या पदासाठी कोणतीही परीक्षा होणार नाही. ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अर्ज करण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर तुमच्याकडे 10वीचा मार्क मेमो असू द्या, अर्जदाराचा पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे आणि एक सही जी आहे सही स्कॅन करून अपलोड करायची आहे. India post GDS online अशी एक लिंक दिसेल, या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक वेबसाईट, अशा प्रकारची वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन म्हणजे स्टेज 1 रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर apply online, application status, application print आणि फी पेमेंट असे हे रजिस्ट्रेशनच्या स्टेजेस आहे, टप्पे आहेत. तर या ठिकाणी आता ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी रजिस्ट्रेशन तुम्हाला अगोदर करावं लागेल. त्यासाठी रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करा. जसं तुम्ही रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक कराल तर अशा प्रकारचा फॉर्म या ठिकाणी तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती दिसेल. जोही तुमचा मोबाईल नंबर असेल तो टाका. त्यानंतर व्हॅलिडेट मोबाईल नंबर या पर्यायावरती क्लिक करून एक OTP त्या मोबाईलवरती जाईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजेच तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्याच पद्धतीने ईमेल देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल आणि ईमेल हे आवश्यक आहे. ईमेल टाकल्यानंतर ईमेलवरती देखील एक OTP जाईल, तो OTP या ठिकाणी टाकून ईमेल व्हॅलिडेट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे नाव टाकायचे आहे.
अर्जदाराच्या आईचं, वडिलाचं नाव टाकायचं आहे. 10वीच्या मार्क मेमोवर, मार्कशीटवर ज्या पद्धतीनं नाव असेल त्या पद्धतीने या ठिकाणी आईचं किंवा वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराची डेट ऑफ बर्थ, जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर कम्युनिटी निवडायची आहे. तुम्ही जर SC असाल, ST असाल, OBC, UR, तुम्ही जर ओपन असाल तर या ठिकाणी तुम्ही UR हा पर्याय निवडू शकता. तुमच्याकडे EWS certificate असेल तर UR EWS असाही पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर circle in which secondary school passed या ठिकाणी तुम्हाला राज्य निवडायचं आहे. त्यानंतर year of passing secondary school या ठिकाणी तुम्ही तुमच्या मार्कशीटवर दिल्यानुसार तुम्ही इयत्ता 10वी उत्तीर्ण कधी झालात त्या संदर्भातील वर्ष या ठिकाणी दिलेल्या यादीतून निवडायचं आहे. आणि एंटर the text below हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकून सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. First stage of registration is completed. Please continue filing the details for registration. या ठिकाणी ओके या पर्यायावरती क्लिक करा. पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे, असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या, मेंडेटरी नाही. Are you a person with disability? तुम्ही जर अपंग असाल तर यस हा पर्याय निवडा, नसेल तर नो हा पर्याय निवडा. जर तुम्ही अपंग असाल तर त्यामध्ये पुढील माहिती तुम्हाला द्यावं लागेल. Type of disability, select PWD sub category ही माहिती त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. त्यानंतर language studied in secondary school, secondary स्कूलमध्ये भाषा तुम्हाला होती ती या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी आपण मराठीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण मराठी हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर अपलोड फोटो, आता या ठिकाणी अर्जदाराने त्यांचा स्वतःचा एक पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करताना तो JPG फॉर्मॅटमध्ये असावा आणि त्याची साईज जी आहे ती 50 KB असावी, 200 DPI असावा, त्याचा डायमेन्शन जे आहे ते 200 बाय 230 पिक्सलचं असावं. त्यानंतर अपलोड सिग्नेचर या ठिकाणी अर्जदाराची सही स्कॅन करायची आहे. सही स्कॅन केल्यानंतर त्या ठिकाणी ती अपलोड करायची आहे. सहीची साईज जी आहे ती 20 KBपर्यंत असावी आणि डायमेन्शन जे आहे ते 140 बाय 60 पिक्सल असावं. या ठिकाणी आपण आता फोटो अपलोड केलेला आहे, परंतु जी सिग्नेचर आहे, सिग्नेचर अपलोड केल्यानंतर या ठिकाणी साईज जी आहे ती 20 KBपेक्षा जास्त झालेली आहे. अशावेळी तुम्हाला जर साईज कमी करायची असेल तर या वेबसाईटवरती तुम्ही साईज कमी करू शकता. सिलेक्ट या बटनावरती क्लिक करा, फोटो निवडा, ओपन करा. जी ओरिजिनल साईज होती ती 21 KB झाली होती, त्याच्यामुळे ही जी सिग्नेचर आहे ती अपलोड होत नव्हती. त्यामुळे आपण या ठिकाणी imagecompression.11zone.com या वेबसाईटवरून ही साईज जी आहे ती कमी केलेली आहे. आता इथं डाउनलोड करायचं.
या ठिकाणी एक पर्याय बाकी राहिलेला आहे, whether employer NOC is available, whether employed. या ठिकाणी जर अर्जदार आधीच या ठिकाणी कुठे काम करत असेल तर या ठिकाणी येस या पर्यायावरती क्लिक करा, नसेल तर नो या पर्यायावरती क्लिक करा. ही सर्व माहिती व्यवस्थित सिलेक्ट केल्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी हे डिटेल्स या ठिकाणी आलेले आहेत, एकदा बघून घ्या. या ठिकाणी जे डिटेल्स येतील ते अर्जदाराने व्यवस्थित तपासून घ्यावेत. Applicant name, father's name, mobile number, Aadhaar number, email ID, date of birth, gender, community, area, your person with disability, PWD, जी माहिती आहे ती एकदा या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायची आहे. या ठिकाणी सगळी माहिती तपासल्यानंतर या ठिकाणी एक चेकबॉक्स दिलेला आहे, यामध्ये क्लिक करा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी "Dear candidate, your registration has been completed successfully, your registration number is", म्हणजे या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. "Please keep it for further references." हा नंबर या ठिकाणी तुम्हाला जपून ठेवायचा आहे पुढील संदर्भासाठी. कंटिन्यू टू अप्लाय या पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी आपण अर्ज भरण्यास प्रत्यक्ष सुरुवात करणार आहोत. अर्जाची जी पहिली स्टेप आहे ती आहे पर्सनल डिटेल. ते या ठिकाणी सर्कल निवडायचं आहे, Circle Maharashtra. Submit. OTP send to registered mobile number. आता परत एक OTP जो आहे तो रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर गेलेला आहे. त्या मोबाईलवर आलेला OTP या ठिकाणी एंटर OTP या चौकटीमध्ये टाकायचा आहे. जसंही तुम्ही नेक्स्ट या बटनावरती क्लिक कराल तर या ठिकाणी आता ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसेल. या ठिकाणी नाव, वडिलाचं नाव, जेंडर, त्यानंतर registration number, date of birth ही माहिती या ऑलरेडी आलेली आहे. तर ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी दोन पद्धतीने ॲड्रेस टाकायचा आहे, एक कम्युनिकेशन ॲड्रेस आणि एक परमनंट ॲड्रेस. या ठिकाणी कम्युनिकेशन ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस एकच असेल तर फक्त या ठिकाणी सेम ॲज कम्युनिकेशन ॲड्रेस या टिकला, या चौकटीत टिक केल्यास तो जसाच तसा ॲड्रेस या ठिकाणी आलेला असेल. या ठिकाणी सायन्सचे मार्क टाकायचे आहे, त्यासाठी तुमचं मार्कशीट जे आहे ते ओपन करून ठेवा. त्यानंतर सिलेक्ट सब्जेक्ट, सेकंड लँग्वेज, ज्या विषयाचा तुम्ही अभ्यास केला असेल तो विषय या ठिकाणी निवडा, सेकंड लँग्वेज हिंदी. नंतर मॅथचे मॅथमॅटिक्स, GPA score टाकण्याची काही आवश्यकता नाही. या ठिकाणी आपण आता कोणत्या विषयाला किती मार्क पडलेले आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती, डिटेल्स, मार्क या ठिकाणी टाकलेले आहेत. आता सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. Are you sure you want to save and continue? Once you click on save and continue, data entered can not be modified. एकदा या ठिकाणी तपासून घ्या, कारण एकदा का तुम्ही सेव्ह अँड कंटिन्यू केलं तर परत तुम्हाला त्या ठिकाणी चुकीची दुरुस्ती करता येणार नाही, रेक्टिफिकेशन करता येणार नाही.
आता या ठिकाणी प्रेफरन्स निवडायचा आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला कोणत्या ठिकाणी प्राधान्य मिळायला हवं ते टाका. त्यानंतर ते जर नाही मिळालं तर दुसरं कोणतं हवं ते टाका. दुसरं नाही मिळालं तर तिसरं कोणतं, असं करत करत तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य टाकायचं आहे, प्रेफरन्स टाकायचा आहे. त्यानंतर पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी काही डिक्लेरेशन्स आहेत आणि I hereby declare that त्या ठिकाणी या वाचून घ्या. चौकटीत टिक करा. पेजला अजून थोडं खाली स्क्रोल करा आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. Are you sure you want to save and proceed further? Once you click on save and proceed, data entered can not be modified. एकदा का तुम्ही सेव्ह अँड कंटिन्यू केलं तर तुम्हाला या ठिकाणी कोणताही प्रकारचा बदल या अर्जामध्ये करता येणार नाही अशी सूचना आहे. ओके या पर्यायावरती क्लिक करा आणि ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली. अशा पद्धतीने आपण आता या ठिकाणी 10वीच्या बेसवर पोस्टाच्या जागेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केलेला आहे. ही प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. प्रिंट या बटनावरती क्लिक करून तुम्ही या अर्जाची प्रिंट काढू शकता.